श्रीराम समर्थ. मी स्मिता विजय खोवणेकर, चौदाव्या वर्गातील विद्यार्थिनी. वेदमूर्ती डॉक्टर उमेश रमेश कुलकर्णींकडे मी शिकत आहे. वास्तुशास्त्रामध्ये मी कशी आले तर मला व्हॉट्सअपवरती महिला विशेष म्हणून वास्तू वर्ग लिंक आली आणि मग पाच दिवसाचं होते दोन, पण मला पाच दिवसां दोन दिवस मी अटेंड केले, पण मला एवढं भावलं, ते खूप आवडलं आणि सरांचं शिकवणं अप्रतिम होतं. एवढं आवडलं ना की ते वास्तुशास्त्र शिकायची इच्छा झाली. आणि मग मी घरच्यांना सांगितलं की मला आता सरांकडे, गुरुजींकडे शिकायचं आहे वास्तुशास्त्र. घरचे म्हणाले काय करायचं आहे तुला शिकून, पण नाही मला शिकायचं आहे कारण प्राचीन विद्या आहे आणि म्हणून. आणि कारण का शिकवणंच गुरुजींचं एवढं उत्तमाचं होतं छान की ते इच्छाच झाली शिकायची. आणि गुरुजींनी मग मी वर्ग गुरुजींकडे रजिस्टर करून शिकायला वर्ग सुरू केले. तर पहिल्याच दिवशी गुरुजींनी वास्तुशास्त्राबद्दल आम्हाला सांगितलं की वास्तुशास्त्र म्हणजे काय, तर जमिनीचं शास्त्र. वास्तुशास्त्राबद्दल मला जास्त काही माहिती नव्हती पूर्वी आणि कधी मी वाचलंही नव्हतं काहीसुद्धा. फक्त दिशा असतात, चार उप आणि चार मुख्य एवढंच माहिती होतं, अगदी सखोल काही अभ्यास नव्हता. पण गुरुजींनी आम्हाला खूप छान अभ्यास घेतला आमचा, खूप छान शिकवलं. प्रत्येक गोष्ट आम्हाला सविस्तर वास्तुशास्त्रातली शिकवली की प्रत्येक दिशाच्या गोष्टी, प्रत्येक को कॉर्नर, उपदिशा काय, विदिशा वास्तू काय, विदिशा. आणि मग असं एक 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 पैलू आम्हाला शिकवतच गेले, खूप छान. आणि आता दोन महिने झाले तरी शिकत आहोत अजून आम्ही. आणि गुरुजींनी वास्तुशास्त्र शिकवता शिकवता इतर पण गोष्टी की संसार कसा करावा, घरात आनंद कसा राहावा, कुटुंब कसं आनंदित राहील, या सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये आम्हाला वर्गात शिकवल्या. आणि खरंच मी भाग्यवान आहे की मला वास्तुशास्त्र शिकायला मिळालं गुरुजींकडनं. कारण गुरुजी खूप सविस्तर सांगतात आणि अगदी कळकळीने प्रेमाने शिकवतात की प्रत्येकजण शिकणारा येणारा माझ्याकडे वास्तुशास्त्रज्ञ व्हायला पाहिजे, विचार त्याला आलंच पाहिजे घरात. म्हणजे आपण आपल्या घरातल्यांना आनंद दिला, कुटुंबाला आनंद दिला दिला तरी खूप मोठी गोष्ट झाली. आणि आणि आपल्या घरच्यांना दिल्या की आपण समाजाला नक्कीच न देणार आहोत, कारण आपल्याला नंतर त्या त्या गोष्टी कळत जातात त्यातल्या.
आणि म्हणून खरंच मी भाग्यवान आहे. आणि तुम्हीसुद्धा गुरुजींकडेच शिकायला यावं. आता गुरुजींचा पाच दिवसाचा जेव्हा वर्ग फ्री येईल, तुम्हाला लिंक मिळेल, तर तुम्ही प्रत्येकाने ती अटेंड करून तुम्ही ती गोष्ट वास्तुशास्त्रामध्ये यावं. असं हे वास्तुशास्त्र खूप मनाचं म्हणजे जीवनाचं शास्त्र संपूर्ण आहे अगदी, आणि खूप आनंदित आहे. खूप छान गोष्टी आहेत सगळ्या गोष्टी, की आपण त्या गोष्टी उत्तमामध्ये रीतीने पार पाडू शकतो आणि त्याचा फायदा आपल्याला पण होतो आणि आपल्या घरच्यांना पण होतो आणि आपल्या समाजाला पण होतो. आणि मी तरी त्या समाजासाठी सुद्धा सहभागी होणार आहे आनंदित करण्यासाठी. आणि खरंच धन्यवाद गुरुजी.